काल कुमशेत येथे सात वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये केदारी नावाचा मुलगा मृत्युमुखी पडला या संदर्भात मला बऱ्याच जणांचे फोन आले तर तुम्ही भेटा वनविभागाला कारवाई करण्यास हे करा म्हणून मी आज धरणे आंदोलन कार्यक्रम धरला फॉरेस्टच्या इथं आपले खाडेसाहेबांच्या कार्यालयासमोर तिथं आल्यानंतर खाडेसाहेबांना भेटलो साहेब मला म्हटले आपण यावर निर्णय घेऊ मार्ग काढू आमच्याकडं स्टाफ कमी असल्यामुळे आमच्याकडं अडचण आर्थन, अडचणी निर्माण होतात आणि राजवंश हो मॅडम आणि त्यानंतर आपत्कालीन बैठक म्हणून आपले शासकीय गेस्ट हाऊसला तिथं मिटिंग होती त्या मिटिंगमध्ये आशा ताई बचक्या होत्या माझे आमदार अतुल शेठ बेंके होते आपले नाना होते संतोष नाना खैरे होते आणि आमदार तालुक्याचे आमदार शरद दादा सोनवणे होते मीटिंग झाली सर्व झालं मिटिंगमध्ये सगळे प्रश्नांची उत्तरं झाली म्हणजे चर्चा झाली तर त्या चर्चेमध्ये सुद्धा आम्ही बोललो का तुम्ही मागच्या वेळेस पिंपरीला आंदोलन केलं होतं त्या आंदोलनात आम्ही तुमच्याकडे मागणी केली होती का तालुक्याचे आपले महाराष्ट्राचे आपले वनमंत्री त्यांना तालुक्यात घेऊन या आणि घेऊन आल्यानंतर त्यांना तालुक्यातले बिबट्यांची काय परिस्थिती हे त्यांना कळू द्या ही चर्चा झाली सगळं झालं मिटिंग संपल्यानंतर चर्चा चालू होती मीटिंग संपली मीटिंग संपल्यानंतर सातपुते आपले साहेब डी वाय एस पी साहेब आणि मॅडम राजवंश मॅडम आणि आपले चव्हाण साहेब हे सगळे तिथं होते तिथं असल्यानंतर मॅडम माझ्या शेजारीच उभे होत्या मॅडमनी मला सकाळी जे सांगितलं ते मॅडमला मी फक्त आठवण करून दिली म्हटलं मॅडम तालुक्यामध्ये एवढ्या बिबट्यांचं प्रमाण वाढले तालुक्यात तीन बिबट्यांनी हल्ले केले तर तुम्ही मला सकाळी जे सांगितलं स्टाफ कमी असल्यामुळे आम्हाला अडचणी निर्माण होतात एवढं तुम्ही आमदार साहेबांना सांगा म्हणजे आमदार साहेब जिल्हाधिकाऱ्यांना बोलून आणि मुख्यमंत्र्यांना बोलून स्टाफ वाढवतील एवढं फक्त मी बोललो आमदार बार माझ्यावर धावून आले मला मारायची भाषा करायला लागली अरे काय ही पद्धत मला वाटली तुला मिटिंगला बोलवणार नाही तुझा काय संबंध इथं फार बोलले म्हणजे फार माझ्यावर धावले हे म्हणजे लोकशाही का हुकुमशाही हा प्रश्न निर्माण झाला आहे आणि मला इतका म्हणजे छेद वाटतो त्या जुन्नर तालुक्याचे आमदार यापूर्वी आमदार वल्लभ शेठ होते ज्यावेळेस आम्ही आढावा बैठक घ्यायची त्यावेळेस आपण प्रश्न विचारायचे आमदार वल्लभ शेठ असं कधीही कुणाला बोलले नाही अतुल शेठ बेंके होते संयमी आणि शांत ऐकून घ्यायचे कधी कुणाला बोलले पण हे आजचे तालुक्याचे आमदार म्हणजे डॉन समजा समज स्वतःला म्हणजे आम्ही म्हणजे काय आंडू पांडू ये असं त्यांना वाटतं म्हणजे आम्ही म्हणजे सगळं काही अरे पण आम्ही मालक म्हणजे आम्ही जे तालुक्याचे प्रतिनिधी आहोत आम्ही शेतकरी संघटनेचे आहोत आणि तुमच्या पत्रकाराला युट्यूब वाल्यांना सुद्धा बोलले मी यूट्यूबवाल्यांना मानत नाही नाही असे पत्रकार मला काही गरज नाही आहे ही कुठली भाषा आमदारांनी असं बोलायचं असतं आणि मला मारायची भाषा मला मा धावले माझ्या अंगावर मी त्या शरद दादा यांचा जाहीर निषेध करतो आणि या भविष्यकाळामध्ये मला जो त्रास होईल आणि मला जी मारण्याची धमकी दिली मला मी पोलीस स्टेशनला मी पण तक्रार करणार आहे तर मला त्यांच्यापासून भीती आहे मी आता वकील साहेबांना भेटून मी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे कारण मला त्यांच्यापासून भीती आहे कारण मी आयुष्यामध्ये अजून कोणाचं असं बोलणं खालं नाही आणि तालुक्याच्या आमदारांनी मला धमकी द्यावी मारायची माझ्या धावून येऊ ही हो। कुठली पद्धत ही काय पद्धत तुमच्या युट्यूब कोण हा यालासुद्धा बोलले म्हणजे यूट्यूबचे मला काही गरज नाही आहे पत्रकारांची गरज नाही म्हणजे काय गरज नाही आहे म्हणजे तुम्ही याच्या अरे काल तो मुलाला काल बिबट्याने हल्ला केला आहे त्या घरातली परिस्थिती काही म्हणजे तुम्ही एखादा तालुक्यात एखादा बिबट्याने हल्ला केला एखादा माणूस गेला का मग मिटिंग लावायचं का अरे मग तुम्ही उपाययोजना करा ना कशाला पाहिजे गावोगावी बिबटे झाले माझ्या घरासमोर बिबटे आहे बोलणार नाही मग काय करणार मग तुम्ही मला काय मारायची माझ्यावर मारायला धावता का जी काय पद्धत अशा आमदारांनी म्हणजे लोकप्रतिनिधींनी मारायला धावायचं माझ्यावर हे खोट आहे हे लोकशाही नाही ही हुकुमशाही आहे आमदार साहेब मा मला जरी मारलं तरी जनता पाहते तुम्ही आज माझ्या जे दहशत केली हे सगळ्यांनी पाहिली तिथं तुम्हाला वाटत असेल मी फार हे सोजोळे तसं नाही आहे आमदार साहेब सोजोळ नाही आहे फार डॉन समस्या जुन्नर तालुक्याचे ते कोणाला पण तिथं तर बोलले असे मी किती पण माझ्या केसेस मी अंगावर घ्यायला तयारी मी घाबरत नाही अरे घाबरत नाही म्हणजे काय तुम्हाला लोकांनी निवडून दिले लोकांचे तुम्ही प्रतिनिधी तालुक्याचे तुम्ही जनतेचे प्रश्न मार्गी लावा अहो इथं तालुक्यात बिबटे वाढलेत बिबटेवाड त्याच्यावर उपयोज न करा आम्ही फक्त त्या मॅडमला बोललो का तुमच्याकडं स्टाफ कमी आहे तुम्ही मागणी करा तुम्ही डायरेक्ट माझ्या मारायची धावण्यात आहे माझ्यावर आणि तो अंगरक्षक ता त्यांचा पोलीस होता तो सुद्धा बाहेर येऊन मला दादागिरी करत होता अरे कोण आहे मी काय आहे तुम्ही कसे बोलताय का तुम्हाला वर्दी आली म्हणजे तुम्ही मला लगेच अंगरक्षक तर आपल्या तालुक्यातले पोलीस मला सहकार्य करतात आणि तो पोलीस कोण होता मी आता माहिती घेणार आहे असे काय म्हणजे तुम्ही पोलिसाच्या आड तुम्ही मला धमक्या देता का हे चुकीचं आहे तुम्ही लोकांशी चांगलं राहा माझं काय तुमच्याशी वैर नाही आहे बा बांधला बांध नाही आहे मी फक्त आठवण करून दिली काय तुमच्याकडे स्टाफ का कमी स्टाफ वाढवा आणि उपाययोजना करा एवढंच बोललो पण आमदारांनी दुसऱ्याचा राग माझ्यावर काढायला नव्हता पाहिजे तुमच्या मिटिंगमध्ये काय झालं मला काही घेणं देणं नाही पण तुम्ही माझ्याशी सर्वसामान्य कार्यकर्त्याशी मी शेतकरी संघटनेचं काम करतो शेतकऱ्यांसाठी लढतो मी बोलणार कारण माझ्या घरासमोर पण बिबटे मला पण मी बाजूला राहतो रोडला राहतो तिथं मला पण तिथं बिबटी दिसतात मग आम्ही बोलायचं नाही मग कोणाला बोलायचो तुम्ही लोकप्रतिनिधी लोक तुम्हालाच बोलणार पण तुम्ही असं धावून नाही जायला पाहिजे आज जरा मला म्हणजे मी आता आत्मत्याग करणार आहे मी ना एक निवेदन देणार आहे आणि इथंच तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाला पण बसणारे आणि आत् म्हणजे मुख आंदोलन करणारे उपोषण करणारे मुख उपोषण कारण मला त्रास झाला आहे त्या तिथं मेलो तरी चालेल पण मी त्या आमदारांचं मला म्हणजे फार वाईट वाटतं की असं आमदारांनी बोलायला नव्हतं पाहिजे माझ्यावर धावून यायला नव्हतं पाहिजे आम्ही तुम्हाला चांगलं समजत होतो चांगलं समजतो पण तुम्ही असं धावून येत आहे हे बरोबर नाही सगळ्यांनी पाहिलंय तिथं तुम्ही कसं बोलत होते काय बोलत होते डी एस पी साहेब होते खाडे साहेब होते सर्व अधिकारी होते तिथं सगळ्यांसमोर तुम्ही माझा अपमान केला माझ्यावर धावून आले हे बरोबर नाही <coughs> लोकशाही आहे लोकशाहीत राहिली पाहिजे आणि इथं जुन्नरचा बिहार करू नका जुन्नर तालुका हा चांगल्या मार्गाने जातो तुम्ही आम्हाला धमक्या देऊन आणि मारा महाराजची भाषा करू नका धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र